हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग टू ऑल आणि स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर आज आहे एकतीस मे आणि आज आहे स्पेशल डे फॉर I आणि पप्पा. आज त्यांची एनिवर्सरी आहे आणि त्यांच्या लग्नाला जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. बघा, संसार म्हणजे इतका नेटाने केला, चाळीस वर्ष आज पूर्ण झालं आणि हे सगळं त्यांनी उभारले आज आणि सोबत सुख दुःख शेअर केलेले आहेत आणि आज त्यांची एनिवर्सरी आहे. खूप छान त्यांचा दिवस आज जावो अशी माझी सदिच्छा. आणि त्यांना आम्ही सकाळीच विश करून झालेलं आहेत आणि त्यांचे थोडे थोडे प्लॅन आहेत आज काय काय करायचं, तर आज दिवसभर तुम्हाला ते समजेल तर काय काय प्लॅन आहेत. आणि संध्याकाळी पण छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करणार आहोत, तर आमच्यासोबत नक्की जॉईन राहा. तर चला पप्पा,
हा.
Happy anniversary.
Thank thank you, thank you.
I, happy anniversary.
धन्यवाद.
ओके, मग आज काय प्लॅनिंग आहे तुमची?
आज प्लॅनिंग सकाळी सकाळी आता फ्रेश व्हायचं, नाश्ता करायचा, मग सिद्धटेकला गणपतीचं दर्शन घ्यायला जायचं, नंतर राशींच्या देवीला जायचं नातवांसोबत.
किती वर्ष झाले लग्नाला?
तू तर काही येणार नाही कारण आता तुला रॉकीला सांभाळायचं असतं ना.
हा ना, मला यायचं होतं पण आता काय करता.
हा ना.
किती वर्ष झाले लग्नाला मग?
चाळीस वर्ष.
कसे गेले हे वर्ष?
असेच गेले, सुख दुःख स्ट्रगल करण्यात, पण आनंदी.
हो. आलेला आहे आमचा सकाळचा चहा, तर या सगळेजण चहा प्यायला.
चला तर आता आम्ही निघालो आहोत सिद्धटेकला. बघा रॉकी सुद्धा आता आमच्या मागे लागलेला आहे. कुठे रॉकी?
रॉकू तुला जायचा?
हे पहा कसा लाड हे करतोय, मला येऊ द्या म्हणतोय.
नको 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 नको, उद्या जाऊ आपण. हा, उद्या जाऊ. चला. काय झालं? शिव म्हणते गेले त्याला ठेवून, तो माग लागला होता. त्याला आता वाईट वाटते, त्याला ठेवलं इथं, नेलं नाही. काय रे रॉकू, काय झालं? काय झालं रॉकू? तुला नाही नेलं, तुला नाही नेलं, रॉकूला नाही नेलं. मी आहे ना. कुठं गेला रॉकू? ही.
सिद्धटेक सिद्धिविनायक दरबारामध्ये आम्ही आता आलेलो आहोत. किती गर्दी आहे, सुट्टी असल्यामुळं अगदी भरपूर अशी गर्दी मंदिरामध्ये आहे. भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत. रॉकीसाठी बेल पाहते. सर्व चामड्याच्या वस्तू तिथं, म्हणजे सिद्धटेकला पर्स, बेल्ट. मुलांनो, आता आपल्याला कुठं जायचंय?
राशींच्या देवीला.
राशींच्या देवीला.
ओके. कसं वाटतोय प्रवास?
खूप मस्त.
खूप मस्त.
सिद्धटेकचं दर्शन कसं झालं?
मस्त.
एकदम भारी.
आम्ही आता राशींच्या जगदंबा देवीला आलो आहोत.
विद्यार्थ्याचा फोन होता म्हणलं.
यांना जायचं होतं वांगदरीला, हे म्हणले लय घाई करायला लागले, मग करतो होतो राहिली.
सरप्राईज अॅनिव्हर्सरी केक आणलाय बघा
अरे वा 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 वा.
चला, लाईट लाईट Light please.
मामीनी आणि सोनूनी.
या टेबल लगेच हा, ते गेले वांग. तुमच्या ह्याच्यावर पण दिसत असेल. Happy anniversary, happy anniversary, happy anniversary आत्यान मामा, happy anniversary.
Thank you.
तुम्ही पण घ्या मामा, तुम्ही बी भरवा. हा, तुला यायचं का? याला बी आणा. भारी बघत आहे.
Roku, you want cake?
दिले हे घ्यावं लागलं मला.
आवाज चांगला आहे त्याचा, मोठा आहे. अरे तू तुला तुला
काही नाही होत. हा.
संध्याकाळच्या सेलिब्रेशनसाठी शिवमने आणि प्रथमेशने किती छान तयारी केली बघा. आणि पप्पा घरी आल्यानंतर सोनू आणि मामी अचानक घरी आले आणि त्यांना सरप्राईज दिलं, केक वगैरे आणला आणि मग ते केक कटिंग वगैरे केलं. त्यानंतर संध्याकाळी छान असं सेलिब्रेशन होतं. आणि हे बघा, शिवम आणि प्रथमेशने छान अशी एक छोटीशी क्लिप बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांचे जे जुने फोटो वगैरे आठवणी आहेत ते रेकॉर्ड करून त्यांनी छान अशी क्लिप बनवली होती, त्यांचे लग्नाचे फोटोज वगैरे. आणि हे त्यांच्या लग्नाचे फोटोज आहेत आईंचे आणि पप्पांचे. म्हणजे एकदम अशा जुन्या आठवणी डोळ्यासमोरून जात होत्या त्यांच्या पण. हे ट्रिपचे वगैरे फोटो त्यामध्ये ॲड केले होते. असे जुने फोटो वगैरे बघितलं तर जुन्या आठवणी जाग्या होतात आणि आपला जो सर्व काळ आपण जो अनुभवलेला आहे, जो स्ट्रगल केला आहे, जे सर्व आठवणी आपल्या डोळ्यासमोरून जातात. आणि हे पाहताना आई आणि पप्पा खूप इमोशनल झाले होते. आईंच्या तर डोळ्यातूनच पाणी यायला लागलं होतं. म्हणजे नाही का, आपण गतकाळ पाहिल्यानंतर आपल्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि कसं कसं आपण सर्व गोष्टी कशा केलेल्या आहेत किंवा कसे ते दिवस होते हे सर्व आपल्या डोळ्यासमोरून एका क्षणात जाते आणि त्या आठवणी जाग्या होतात. त्यामुळे आई थोड्याशा इमोशनल झाल्या होत्या.
आठवणी जाग्या झाल्या ना. शिव प्रथमेश आणि मी केले.
फोटो जमा केली छान.
त्याच्यात रडायचं काय एवढा फोटो चांगला?
इमोशन असते तर, आठवणी असते तर.
त्यांना फक्त दाखव.
पुढच्या झाडा नाही तो.
आता म्हणजे विद्यार्थी.
सुट्टीतून आणलं प्रेझेंट.
कसं लेडीज दाखवले पुस्तक.
काय?
दुकानात सगळे लेडीज दाखवले.
आमचं तिथे डा डायमंड हॉल होता मोठा, तिथं खरेदी केलं जवळजवळ तीस ते पस्तीस लाखाची खरेदी केली असेल लोकांनी.
तुम्ही बघा त्याच्याकडं बघताना असं.
Thank you. कुंकू हा लाव थोडं. सारख्या झाल्या.
जास्त.
हा, म्हणल्या साबळे वहिनी त्या पण.
त्याचा वाढदिवस.
बिस्किट बिस्किट खाल्लं
हम्म.
हा, ते येतच नाही, किती वेळा म्हणलेले त्यांना.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary आई आणि पप्पा, happy anniversary to you.
त्याच्यावरच आठवणी.
यांचं ठरून झालंय सगळं.
लोकांनी.
तर अशा पद्धतीने छान असं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन झालेलं होतं. केक वगैरे कट केला आणि आम्ही जेवणासाठी सर्वजण बाहेर गेलो हॉटेलवरती.
गाडीची अडचण.
तिथे गेल्यानंतर छान असं जेवण वगैरे केलं आणि आजचा दिवस अशा पद्धतीने छान असा गेलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.